चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातील दुःख, संकट, दारिद्र्य, त्रास कमी होऊ देत आणि प्रत्येकाच्या आयुष्यात सुख नांदू देत, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज सगळेजण आपण होळी साजरी करणार आहोत. होळीची जी राख आहे त्याचे अनन्यसाधारण फायदे आहेत, त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. उद्या आहे धुलिवंदन, उद्या करीदिनसुद्धा आहे. आज सगळीकडे जागोजागी होलिका दहन होणार आहे. होळीच्या दहनामुळे वाईट गोष्टी ज्या आहेत त्या निघून जातात. आपल्या आयुष्यातल्या घरातील इडा पिडा बाधा जे काही असेल ते निघून जातं आणि घरामध्ये सुखाचे दिवस येत असतात. म्हणून होळी दहनानंतर होळीची जी राख आहे ती तुम्हाला घरी आणायची आहे की जेणेकरून घरातील सगळ्या अडीअडचणी, दुःख, संकट, करणी बाधा, ज्या काही वाईट गोष्टी आहेत, नकारात्मकता आहे ती निघून जाते. आणि होळीच्या राखेचे चमत्कारी उपाय आहेत. त्यामुळे नजरदोष, आजारपण, पैशाची कमतरता यातून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळत असते. होळी पेटवल्यानंतर जेव्हा ती शांत होते तेव्हा होळीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही ती राख आणा. अगदी थोडीशी 1-2 चम्मच तुम्ही घरी आणायची आहे. ही जी राख आहे ती अत्यंत प्रभावी आणि पवित्र असते. घरी आणल्यानंतर ती जी राख आहे ती घरामध्ये सगळीकडे थोडी थोडी टाकायची आहे. किचन, हॉल, बेडरूम सगळीकडे कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे, टॉयलेट बाथरूम सोडून. घरामध्ये जी काही नकारात्मकता म्हणा, कोणाची नजर बाधा झाली असेल, इडापिडा झाली असेल, वास्तुदोष झाला असेल तर त्याने नाहीसे होतात. वाईट नजरेचा आपल्या घरावर परिणाम झालेला असेल, कुणी काही तोटका वगैरे काही बाधा केली असेल तर ती जळून खाक नष्ट होते. ती राख सगळीकडे तुम्हाला टाकायची आहे, घराच्या कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे. जवळपास एक रात्र तरी तुम्हाला ती राख तशीच ठेवायची आहे. आणि होलिका मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे होलिका माते, आपल्या स्वामींना, कुलदेवीला प्रार्थना करा की माझ्या घराला जी कोणाची वाईट नजर लागली असेल तर ती जाऊ देत. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता आहे ती जाते. नकारात्मक ऊर्जा जी आहे जी गेल्यामुळे घरामध्ये सुख शांती नांदते. यानंतर दुसरा उपाय, होळीची जी राख आहे ती तुम्ही घरी आणल्यानंतर स्त्रियांनी गळ्याला लावायची आहे आणि पुरुषांनी कपाळाला लावायची आहे. यामुळे आपले रोगांपासून, आजारांपासून सुद्धा संरक्षण होत असतं. तर त्वचारोगसुद्धा यामुळे नाहीसे होत असतात. घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल, ती कंटिन्यू आजारी पडत असेल, तिला तर नक्की तुम्ही होळीची जी राख आहे तुम्हाला त्या व्यक्तीच्या कपाळाला किंवा गळ्याला लावायची आहे. काही वाईट नजर वगैरे झाली असेल तर त्यापासून सुद्धा आपल्याला संरक्षण मिळतं. आजारी व्यक्तीसाठी 100% तुम्ही हा उपाय करा. दुसरी गोष्ट, आजारी व्यक्ती बेडवर असेल, तिला गंभीर आजार असेल किंवा ती कंटिन्यू झोपून असेल तर त्याच्या बेडवरसुद्धा ती राख जी आहे ती तुम्ही टाकायची आहे. उशीखालीसुद्धा थोडीशी राख टाकायची आहे आणि शरीरालासुद्धा हातांना, पायांना होळीची जी थोडीशी राख आहे तुम्हाला लावायची आहे. 100% तुम्हाला त्या व्यक्तीच्या आजारपणामध्ये सुधारणा दिसून येतील. यानंतर वाटीभर पाण्यामध्ये ही थोडीशी राख टाकून तुम्ही त्या घरच्यांनी प्रत्येक सदस्यांनी अगदी चमचा चमचा प्यायचे आहे. याने शरीर शुद्धीकरण होते. अगदी तुम्ही वाटीभर पाणी घ्या, त्यामध्ये थोडीशी चिमूटभर राख टाका आणि ते तीर्थ समजून प्राशन करा. लादी पुसताना पाण्यामध्ये थोडीशी राख आणि थोडे खडे मीठ टाका आणि लादी पुसा. प्रचंड अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. यानंतर होळीची जी राख आहे ती लाल कपड्यामध्ये बांधून घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूने तुम्हाला लावायची आहे. मध्यभागी तुम्ही लावू शकता, मध्यभागीच तुम्हाला लावायची आहे. मध्यभागी जागा नसेल तर डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला तुम्ही बांधली किंवा टांगली तरी चालते. यामुळे काय होते तर घरामध्ये जी कोणी व्यक्ती प्रवेश करते तिच्यामध्ये जी काही नकारात्मक शक्ती असतील, वाईट काही विचार असतील तिच्या मनामध्ये, तर त्याचा आपल्यावर काही परिणाम होत नाही. म्हणजे जे वाईट विचार आहेत ते मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेरच राहतात, कारण जी राख आपण तिथे वरती बांधलेली असते आणि घराच्या बाहेरच त्या व्यक्तीची नकारात्मकता जी आहे ती राहते, जी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच तुमचा काही उद्योग असेल, धंदा असेल, छोटा मोठा तुमचा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला थोडी थोडी जी होळीची राख आहे तिथे टाकायची आहे. यामुळे तुमच्या बिझनेसमध्ये वाढ होते, तुमची लक्ष्मी जी आहे ती वाढीस लागते आणि धंदा अगदी जोरात तुमचा चालतो, त्यामध्ये अडीअडचणी आहेत ते येत नाहीत. यानंतर बघा, होळीची जी राख आहे ती तुम्ही एका डबीमध्ये साठवून ठेवा. तुम्हाला वेळोवेळी घरामध्ये कोणी आजारी वगैरे पडत असेल तरीसुद्धा तुम्हाला राखेचा उपयोग जो आहे तो करता येईल. यानंतर ही जी राख आहे ती येणाऱ्या सोमवारी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंग जे आहे त्यालासुद्धा थोडीशी राख तुम्हाला लावायची आहे, अर्पण करायची आहे. आपल्याला माहिती आहे महादेव जे आहेत त्यांना भस्म जे आहे ते अत्यंत प्रिय आहे आणि स्मशानामध्ये त्यांचा वास असतो असं म्हटलं जातं. किंवा तुमच्या देवाऱ्यामध्ये जे शिवलिंग आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. यामध्ये कुटुंबामध्ये येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या नाहीशा होत असतात. असे हे होळीच्या राखेचे खूप उपाय आहेत. ही राख अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे थोडीशी तरी तुम्ही राख घरी आणून घरातल्या कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये नक्की टाका. सांगितल्याप्रमाणे अगदी सोपे सोपे जे उपाय आहेत ते करायचे आहेत. यामुळे ज्या वाईट गोष्टी ज्या आहेत त्या निघून जातात, त्या राखेमुळे त्या तिथेच भस्म होतात. वाईट गोष्टीची सुद्धा राख होते ही राख टाकल्यामुळे आणि घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते. म्हणूनच बघा, होळीच्या राखेचे अत्यंत प्रभावी आणि खूप छोटे छोटे उपाय आहेत ते तुम्ही नक्की करा आणि त्याचे अनुभवसुद्धा 100% बघायला मिळतील. झालेली सर्व सेवा स्वामीचरणी रुजू करते. श्री स्वामी चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ.